काय करू, सायलीचं काय लग्न होत नाही मुख्य असल्यामुळं आपण वैष्णवीला दाखवू आणि सायलीचं लग्न क- करून टाकू असं आयडियाने.
हो चालेल,
हा चालतं, काय हरकत नाही ना?
काही हरकत नाही.
ओके. सायलीला समजून सांगा थोडं.
हो सायली, तू तिथं गेल्यावर काहीच बोलायचं नाही. हा हो, काहीच करायचं नाही, एकदम शांत बसायचं.
संदीप आईला तुझ्या सासऱ्याने पूल बांधिलाय राव.
हे काय दगडाचा बांधलाय पण.
अशी अशी लावू का सावलीला?
गौरी, चटई आण बाळा. चल बरं, आपण पाहुणे आलाय, बघू काय ते. चल चल लवकर चल.
राम राम.
राम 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 राम. या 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 या, बसा बसा. प्रदीप खाली या, इथं खाली बसा. या पाहुणे हो, खाली बसा.
बर.
बसा. काही आता नाही त- त्रास बिरास काय झाला? काय अडचण अडचण आली काय?
नाही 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 नाही.
आता रस्ते झाल्यामुळे काही अडचण येत नाही. आता इकडे इकडून रेल्वे गेली बीड, पुन्हा इकडून तळ्याचं काम झालंय मस्तपैकी. आता टेन्शन नाही ना आम्हाला, भरपूर रस्ते झालेले आहेत.
हम्म.
छान झालं आता काम.
हे मुलाचे वडील
राम राम.
राम राम.
आणि हा मुलगा आणि त्याचे मित्र.
बर. बर.
हे कोण आहे?
शे आमचे अं, पुतणे आहेत आमचे.
बर
हा, भावाचे मुलगा आहे.
भावाचे मुलं. बर बर.
बर.
कविता, पाणी आणा ना, पाणी आणा.
मुलीला पाठव.
हो, पाणी आणा.
बर.
घ्या पाणी घ्या.
तुम्ही घेतलं पण घ्या ना पण. हो घेतलं. मुलाचं शिक्षण काय झालं म्हणले?
एम ए झालाय.
मग आता शेतीत काही मदत क- करू लागतो, काही काम करू लागतो थोडंफार?
आता अभ्यास करून करतो.
हां, शेतीत काय का कामं चांगल्यापैकी करता येतात का नाही अजून का?
हा, येतात ना.
हां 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 हां
अभ्यास बी आहे त्याच्या मागं.
हां हां. अजून पुन्हा काही म्हणजे कामाला दुसरं काही बा बाहेरचं हे जमतं का सगळं काम?
हा, थोडंफार.
हां हां.
पाहुणं मुलीला घ्या ना बोलून.
कविता, मुलीला घ्या बरं बोलून इकडं आणा बरं.
पाठवते.
बर बघ, नाव काय तुझं?
Vaishnavi.
बर, शिक्षण काय चालू आहे तुझं?
B Com first year.
बर, चालतंय. कुठे?
Shirur Kasar.
Sandeep पसंत आहे का? टाकायचं का मग लगेच बाहेर रोडून सांगू का? काका, संदीपला मुलगी पसंत आहे.
हं. पसंत आहे का?
हा.
ताई, मुलगा पसंत आहे का?
संदीप, पोरगी हसली म्हणजे फसली.
बरं
झाला पिवळा, बाजायची वेळ आली आता.
मग कसं करायचं?
बरं, मी काय म्हणतोय, बर बर
मुलाला मुलगी पसंत आहे आणि मुलीला मुलगा पसंत आहे.
चालतंय.
हां.
अं, काय करा, गिटकिन करून घ्या.
हां.
काय देण्या घेण्याचं काही नको,
हां.
नाही का? पोरगी चित्रावणी आजकाल पोरी जास्त नाहीत मिळत, त्याच्यामुळे उरका.
हां. हां.
हो चालतंय, आम्ही लग्न चांगलं करून देऊ मस्तपैकी, चांगल्यापैकी लग्न करून देऊ मस्त छान.
हं, हं.
चालतंय, काहीच अडचण नाही.
हुंडा बिंडा काहीच नको आम्हाला.
हो हो
काहीच नको. मग उरकायचं सगळं.
हा, घ्या गिटकिनच करून मग काय.
हा, उरकून टाका मग.
हो चालतंय. आता होणार कोणी देत घेत नाही, चालतंय, आपण करून टाकू, काही अडचण नाही.
हां.
बर.
वैष्णवी, तू जा आता तुझी तयारी लाग. हो चालतंय.
शुभ मंगल शुभ मंगल सावधान.
पाणी आण ना.
हम्म.
आता लग्न झालंय, ऊ नको म्हणू, हा काही म्हण ना.
हम्म.
काय पाणी आण.
हम्म.
होच करती बघून दे. अयो ही दुसरी ना. काय अरे दिली तर दिली, मुकी दिसती. हा पाणी आण ना.
हम्म.
बोल ना.
हम्म.
अरे मुकी राग झालं, वाटोळं झालं रे, बापाने केलं वाटोळं. काय करू आता? अयो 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 आता बाय काय करू रे, झालं जिंदगीचं वाटोळं. अयो पाहुण्याने गेम केला ना माझ्यावर. दहा केली एक आणि दिली एक, ती बी दिली तर दिली, मुकी दिली रे.
नमस्कार मंडळी,
तुम्हाला तर माहितीच आहे आपलं चॅनल ॲक्टर Amol Garje.
चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला लाईक करा,
चॅनलला कॉमेंट करा,
कोपऱ्यातील बेल पण वाजवा
आणि जास्तीत जास्त शेअर करा.
धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.